बघा, दोन भागीदार ए आणि बी द्वारे गुंतवणूक केलेल्या रकमेचे गुणोत्तर अकरास बारा असे आहे. त्यांच्या लाभांशाचे गुणोत्तर दोनास तीन आहे. जर ए ने आपली रक्कम आठ महिन्यांसाठी गुंतवली तर बी ने त्याची रक्कम किती कालावधीसाठी गुंतवली होती, असा प्रश्न भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित सोडवायचा कसा? इथं ए छेदस्थानी बी मांडा. त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर अकरास बारा. ए आणि बी द्वारे गुंतवणूक केलेल्या रकमेचे गुणोत्तर म्हणजेच भांडवलाचे गुणोत्तर अकरास बारा. इथं अकरा आणि हे बारा, हे गुणोत्तर भांडवलाचं. याच्यासोबत गुणीला असते मुदतीचं गुणोत्तर आणि हा गुणाकार म्हणजे असते नफ्याचं गुणोत्तर. लक्ष द्या, गणित म्हणते त्यांच्या लाभांशाचं म्हणजेच नफ्याचं गुणोत्तर दोनास तीन आहे. इथं ते मांडा. जर ए ने आपली रक्कम आठ महिन्यांसाठी, याची मुदत आठ महिने, जर ए ने आपली रक्कम आठ महिन्यांसाठी गुंतवली तर बी ने त्याची रक्कम किती कालावधीसाठी गुंतवली होती? प्रश्न सोडवायचा कसा? उदाहरणार्थ बी न त्याची रक्कम यक्स एवढ्या महिन्यासाठी गुंतवली होती असं गृहीत धरू. या पदांचा या पदासोबत त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार म्हणजे काय, तर तीनचा गुणाकार अकरा गुणिला आठ सोबत बराबर दोनचा गुणाकार बारा गुणिला एक्स सोबत, बारा गुणिला एक्स सोबत. आता लेकरांनो, तीन गुणिला अकरा गुणिला आठ हे पद असेच, छेदस्थानी हे दोन गुणिला बारा समोर एकटे एक्स. छेदस्थानी का संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल तर भागीला मांडावी लागते. आता लक्ष द्या, बघा, बेचोक आठ, चार तिरी बारा, तीनला तीन कटले, उरलं काय? अकरा. आणि हे उत्तर आहे लेकरांनो, महिन्यामध्ये यक्सची किंमत मिळाली अकरा महिने. लक्ष द्या, अर्थात यक्स महिने म्हणजेच अकरा महिने हे या प्रश्नाचं उत्तर. बीने त्याची रक्कम किती कालावधीसाठी गुंतवली? अकरा महिन्यांसाठी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. भागीदारी प्रमाण हे माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.